राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सपनातलं शहर प्रत्येकाला असं वाटतं, महाराष्ट्रातल्या नाही, अख्ख्या भारतातल्या मुंबई बघावी. मुंबई खरंच आहे बरं का. हां, मुंबई लई देखणी तुम्हाला सांगतो. हा, एखाद्या सुंदर स्त्रीसारखी मुंबई आहे. आता तिथं घाण बी असते तुम्हाला माहिती आहे, पण त्या मुंबई शहरामध्ये स्वप्नाचं शहर, सगळे आपले सिने कलाकार, क्रिकेटर, मोठे मोठे उद्योगपती, अगदी अंबानी सकट हे तिथं राहणं पसंत करतात. आपल्या गाव शिवाराकड गावातला एखादा जर माणूस आमदार झाला, तुम्हाला कळत नसतं का, प्रत्येक आमदाराचं घर मुंबईत फ्लॅट का होईना असतोच, त्याची किंमत काही कोटीत असती, पण ती कधी मध्ये आधी तिथं गेल्यावर एन्जॉय करायला बरं राहतं जरा, तिथे आतलं कळायचं नाही तुम्हाला. लय दुनिया बेकार आहे तुम्हाला सांगतो, विश्वासघात करणारी दुनिया आहे. माणूस म्हणजे परमेश्वरानंतर असा प्युअर अँड सोल माणूसच नाही. आणि तसला माणूस आहे ना प्युअर अँड सोल, हा जलमला पाहिजे तवा, आणि त्याच्या हातात सत्ता गेली पाहिजे, ध्यानात ठेवा, तवा सगळ्यांना न्याय मिळेल. तसा माणूस थोडीच होऊन गेली मोजकी, आता त्यातल्या जिवंत कोणी नाही. आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज त्यापैकीच होते. आजची जी घटना आहे ही घटना अँटॉप हिल पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मुंबईत घडलेली आहे. इस्माईल अली शेख, वय वर्ष 37, ही व्यक्ती, ही दोन चिकन दुकानं आहेत. बायको आहे घरी, तिचं नाव आहे सुमय्या शेख, वय वर्ष 26. दोघांच्या वर्षात वयात 10-11 वर्षाचा फरक आहे. राहायला कुठे? राजीव गांधी नगर झोपडपट्टी असू द्या. नवरा बायकोचा सुखी प्रपंच होता आणि त्यांना 2-3 मुलं होती, अजून 4-5 नियोजन होतं, अल्ला की देणे, तसा काही विषय नाही, त्याबद्दल आपलं बी काही दुमत नाही, चलून द्या. ती हे जे कुटुंब आहे, ह्या कुटुंबात इस्माईल शेख माणूस कसाही असू द्या, त्याचा व्यवसाय कसाही असू द्या, पण माणूस हा 5 टायमाचा नमाजी होता, त्याच्या परमेश्वराला मानणारा होता आणि आपलं काम आणि आपण लई डोकं लावित नव्हतं ते कुठं. हा, त्यो कुठं काय चाललं आहे राजकारण आमकन तमकं हे त्याच्या डोक्यात नाही. फक्त त्याच्या डोक्यात एकच होतं, कष्ट करा भाकर खा. त्याचा व्यवसाय तो प्रामाणिकपणे करायचा आणि मुलांना सांभाळायचा. त्यांना ते मदरशामध्ये शिकायला टाकलं होतं, सगळे व्यवस्थित चाललं होतं. त्याला वाटलं आपल्या धंद्यात अजून थोडी वाढ करावी, काय त्यात चुकीचं नाही. मग पहिले एकच दुकान होतं, घरापासून थोडं लांब होतं. त्यांनी दुसरा एरिया बघितला, त्या ठिकाणी चिकन विक्रीचं दुकान भाड्याने घेतलं. तर त्यांचाच पाहुणा होता एक, पण दूरचा नातेवाईक, आला जवळ, म्हणला भाईजान, मेरे को भी धंदा करना है, मेरे को भी चार पैसा कमाना है, हाँ? आपकी दुआ से हो जाएगा, मुझे काम दे दो. आता ह्याला वाटलं आपल्याकडं बघ तू करशील का म्हणला, तुला उचल बिचल काय मिळणार नाही, भले भले तू रोजच्या रोज पगार घे, पण उचल नाही, काय नाही, काय नाही. आणि रविवारचा धंदा जास्त असतो, ठासून राहावं लागेल, रविवार तुला गॅप टाकता येणार नाही, सुट्टी घेता येणार नाही रविवारचं, कारण चिकन विक्री जास्त होते. नाही नाही, मला सगळं व्यवस्थित करीन. त्याला दिले, एक दुकान टाकून दिलं त्याला, देऊन द्या. आता विषय असा झाला की त्याची गिळायची सोय नाही. आणि चुकतं कुठं माणसाचं बघा, तू हॉटेलमध्ये जेव, तू कुठं मेस लाव, तू कुठं खानावळे का बघ, तू काही कर, चुकूनही बाहेरचा व्यक्ती जेवायला मेस चार पैसे मिळतात म्हणून आपल्या घरात आपल्या बायकोला वाढायला लावायचं नाही. कारण आता तो राहिला नाही, गेले चांगले दिवस गेले निघून, ध्यानात ठेवा तुम्ही. कारण हे स्त्री पुरुष संबंध हे आकर्षण असतं एकमेकाविषयी, हा ते दिसत नाही. लवचिंबक असलं तुमच्याकडं, तुम्हाला माहिती आहे का साऊंड, आपण लहानपणी खेळायचं बघा, साऊंड असायचा ना, मग ती खिळा असो, पत्रा असो, ब्लेड पान असो, पेपर ठेवायचा, मध्ये ब्लेड पाणीकडे टाकायचं, लवचिंबक मागून ती फिरायचं, वाकडे तिकडे उड्या आणायचं, लांबून ओढून घेतं. सेम कंडिशन, गुरुत्वाकर्षण हे नॅचरल असतं, नैसर्गिक येते, हे मानवी बुद्धीच्या पलीकडचं आहे, ध्यानात ठेवा. तुम्ही जसं समजता, तुम्ही जसे आहे तशी दुनिया नाही. तुमचे बरेचसे ताळे पण चुकले जातात. शाला जेवायला घरी, झोपायला दुकानात, त्याचा विषय नाही, पण दोन टाईम जेवायला घरी. ही आणि त्याचं वय तुम्हाला सांगतो, ही जी त्याची बायको आहे इस्माईलची, सुमय्या बेगम, सुमय्या शेख, वय वर्ष 26, आणि हा जो सकलेन शेख 27 वर्षाचा, एकच वर्ष म्हणजे समवयस्क. आता कसं असतं तरी हे काताडे, हे लहानपणी तर कवळं कवळं झार किती गोड असतं, वयात आल्यावर त्याच्यात एक तेज असतं, त्याच्यात जवानी उठले म्हणतो आपण, फुटकळ्या उठत्यात. एक स्टेप येतं ही मानवी जीवनाच्या, याच्यात असं रॉकेट सायन्स काही नाही तुम्हाला सांगतो. ही सेक्सन, ही लफडी, ही जफडी, हे खोंड्या करणे, ह्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही तुमचं तुम्ही स्वतःकडे का तुम्ही स्वतःला असा प्रश्न विचारला पाहिजे की मी कोण आहे बुवा, मी ह्या जगात कशाला आलो आहे बुवा, मी काय केलं पाहिजे बुवा. एवढे तीन प्रश्न विचारले ना तुम्हाला, हु एम आय, तुम्ही स्वतःला विचारा मी कोण आहे. तुम्ही जेवढे तुमच्याकडे अकाउंटला पैसे आहेत तेवढेच तुम्ही आहात. तुमची चप्पल किती रुपयाची तेवढे तुम्ही आहात. तुमचे कपडे किती रुपयाचे, तुम्ही कुठल्या गाडीत फिरता, सायकलवर फिरता का बसून तिकीट काढून फिरता का पाय पाय जाता, ते तुम्ही आहात. आजच्या काळात जगायचं असेल तर पैसा कमवायला आधी शिका, हे बाकी सगळ्या किरकोळ गोष्टी आहेत, किरकोळ काय नाही. आणि तुम्हाला लय एखाद्याला वाटलं योनी खाली दडले काय, त्या टोपी खाली दडले काय, टोपी खाली दडले काय, काय नाही तुम्हाला सांगतो. तिथं जेव्हा ते बघन, अरे ते लय किरकोळ विषय आणि ह्याच्यासाठी लोक एवढी खून करतात का असं वाटन तुम्हाला. त्यामुळं केपेबल व्हा, यशस्वी व्हा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सोडून द्या तुम्ही बाकी सगळा विषय. हे जे गुरुत्वाकर्षण असतं ना एकमेकाचं, ह्याचा मिळून मॅटर झाला सगळा. आणि हे असलेली फिल्म बघणे, या मोबाईलने एकले कुत्रा लावला लोकांना, तर चांगल्या चांगल्या पोरांचं आयुष्य बरबाद करून टाकलं हो मोबाईलनी. वाळून गेली अशी कंबार बारीक, असं इरेक्शन संपून गेलं त्यांचं, रेंज नाही राहिली. मोबाईलला रेंज आहे, यांच्या शरीराची रेंज कायम झाली, लुळं पडलं लुळं, अवघड आहे काय. आणि कसं आहे, कोणाला कोणाचं काही घेणं देणं नाही. माझं येड्याचं ऐकत तुम्ही उद्या बी जरी मेला ना, काही कुणात फरक घरच्यात नाही पडत तर तुम्ही काय तुमच्या मागं सरलात करून टाक. आपण कसं जगायचं, किती वर्ष जगायचं तुम्ही ठरवा. काय ना, आमचं फक्त बोंबालनं काम आहे, तुमचं तुमच्याच मनाने सगळं होऊन द्या. हा, चांगला प्रपंच करायचा, चांगला यशस्वी व्हायचं, चांगला त्याला माइंड कंट्रोल बी गरजेचं आहे. हा, ही धरती अशी आहे, जे जगण्यास योग्य नाहीत ही धरती त्यांना पोटात घेते, त्यांना ठेवा, फक्त धरतीच्या पोटात जाऊ नका. घेती मग तुमचं तुम्ही ठरवा. माणूस आहे, जनावराला मी सांगितलं ना त्याला कळणार नाही, पण मी माणसाला सांगायचं काम करतो, घेतलं त्याला कळतं सगळं, नसलं वळत जा फोटोत, काय घेणं देणे आमचं, आमच्या बापास काय जाणार आहे का मला सांग. हा जो इस्माईल शेख आहे आणि त्याचा तो सकलेने घरी येता येता नजरेला नजर हळूहळू भाभी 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 ताट वाढतानी त्यांनी कबूतर बघितली, यांचा विषय मिटला. माणसाचं मन असंही दाखवलं. आता एखादी बाई सहज रस्त्याने चालली आहे, काय मनात येईन का? नाही. ते पुरुष आहे, त्याला शरीर असं दिले परमेश्वर, त्याच्या शरीरामध्ये शुक्राणू म्हणजे सेकंदाला किंवा मिनिटाला काही हजारो तयार होत असतात ऑटोमॅटिक, असं आहे ते. त्याच्या रस्त्याने चाललेल्या स्त्रीकडे त्याचं काय टोका पदर घातलेली किंवा तिच्या हातात पूजेचं ताट आहे, ते चालले बघून मंदिरातून, काही चांगले लोक ते म्हणणार आईला पूजा करून बाईला आली, घागर घेऊन आली, लक्ष्मीच भेटली बा, आज काहीतरी आपला शुभ दिवस आहे बा, असं काय त्यांना अशी बी लोक आहेत भरपूर आहेत. काही म्हणणार आला बाई आहे का, बरं ठीक आहे चला आपलं हुकूम पुढं चला, काही म्हणणार. आणि तशीच एखादी स्त्री आंघोळ करताना चुकून दिसली बिगर कापडे, भावना चावळ म्हणजे चवताळणार का नाही भावना, हा मग असा विषय असतो. ह्या बाईचं आणि त्याचं लफडं जमलं. ही सुरैया बेगम, सुरैया शेख आणि हा ठोकेकर आहे सकलेन शेख, त्याबद्दल विवाद नाही. यांचं प्लॅनिंग काय आहे, काय करायचं आहे हे काय निष्पन्न अजून झालेलं नाही, कारण घटना आत्ता 4 दिवसापूर्वी घडली. पण ह्या दोघांनी ठरवलं की ह्या तिचा जो नवरा आहे इस्माईल अली शेख याला संपवायचा. तारीख उजाडली 26 मे आणि 26 मे या रोजी त्या दोघांच्या सांगण्याने हिंदराज योगाला ते झोपलेला होता. मारण्याची पद्धत फार भयानक ही. सुरी जी बकरं कापायला असते किंवा ही ती फार दारदार असते, पोलाद असतं ते प्युअर. हा, म्हणजे सहज नुसती अशी एकदा सोड ते चरकून ते कापलं जाणार असं आहे. त्याला वाटलं फक्त बकरं नाही, फक्त आता सामानाचा बानावरा कापायचा आहे. त्या सिकंदरला वाटलं, सॉरी सकलेनला वाटलं. म्हणजे हा ही 3 इंचा पाय ही मेलं बरं का. याला कळलं पाहिजे की बाबा तुला मोठा मोठा हायपाय एरिया आहे तिथं काम कर, तुला आहे ना इच्छा, 500 जाऊन दे, 1000 जाऊन दे, 700 जाऊन दे, तू विकत घे, आणि पण तू सेफ राहशील ना कमीत कमी, तू जगशील ना कमीत कमी. आता काय परिस्थिती झाली. हा, आणि जी स्वतःच्या मुलांना नवऱ्याला सोडून एवढी रिस्क घेते ह्या बाईसाठी, हे अक्कल पाहिजे त्याला. काय करायचं आपल्याला? झोपलेल्या त्या इस्माईलवर ह्यांनी, इस्माईल अली शेख ह्याच्यावर त्यांनी गळ्यात इतका जोरदार मारला की एका क्षणातच विशेष कट झाला त्याचा सगळा. प्लॅस्टिकचा कागदामध्ये सगळी बॉडी ही केली, वास येऊ नये म्हणून गुंडाळली अशी, आणि स्वतःच्याच गॅलरीत ठेवली गुंडाळून. गॅलरीत म्हणजे पुढच्या भागाला. आता हे कळलं कसं आणि ती गेली कामावर निघून. ते पोरांनी एखादी उघडून उघडून बघितलं काय झाकून ठेवले बा इथं, कारण इथं गॅलरीत काय नसं, आता काय ठेवले बघतं त्याला ते पायन बिन तिथं, आणि ते आब्बू आब्बू आहे असं म्हणून पळालं खाली. बाया त्याचं गांडीव काटवा भरायला आले, हे काय झालं बा आता असं म्हणलं. पोरगं खाली पळालं, त्यांनी चार चौघाला गोळा केलं, सगळी आली वर, लगेच पोलिसांना फोन. आता पोलिसांना फोन केल्यानंतर हा गेलता पळून हा सकलेन, त्याला मीरा दातार परिसरातून पोलिसांनी अटक केली. काही नॉब्ज असतात त्याच्या आधारे अटक केली, सगळं काय सांगायची गरज नाही. प्रभारी निरीक्षक अर्चना पाटील आणि सहनिरीक्षक शिवाजी मदने व त्यांची टीम यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी, उत्कृष्ट त्यांची सेवा बजावलेली आहे. त्या टीमचं अभिनंदन. की पुरी हिस्ट्री बाया तर उचललीच, ती उचलली, ते उचलला, त्यांनी अशा प्रकारे स्टोरी सांगितली आणि ते समजतो. पण त्यांना भविष्यातून काय लग्न करत होतं का काय करत होतं हे काय कळलं नाही. पण अशा प्रकारे असं काही नाही. आता हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख, ईसाई, अमकं सगळे धर्म आपले. क्राईम हा एकमेव असं ही. आता काल परवा दिवशी एक रॅकेट पकडले, सेक्स रॅकेट ह्याला नगरला, सगळे आहेत त्याच्यात. मला विशेष वाटलं, <laughs> मराठा आहे, मुस्लिम आहे, OBC आहे, साली इथं त्यांना जात दिसत नाही का एखादा क्राईम करा. हे सगळे म्हणून सेक्स रॅकेट चालवतं, सगळे पकडल्यात.
मग विशेष वाटतं म्हणजे तुम्ही जेव्हा असं फिरताना गावात कट्टा मारतानाच ह्यो वंजारी, तो मराठा, याचा पडला पाहिजे, त्याचा आला पाहिजे, हे जमतं लोकांना. ही मानसिकता आहे ना, जाते ना, धर्म असू द्या ठीक आहे, पण जातीवाद आहे ना, आणि जातीवाद उलट जास्त वाढला आहे आता, कमी नाही अजिबात झालं. तुम्हाला खरं मी सांगतो खरं, अजिबात कमी नाही झालेला, लई जातीवाद वाढला आहे. आणि ही लय ह्याने आपलंच वाटलं होतं, चुकीचे लोक आपल्या मग राज्य करतात तो, असा विषय लय अवघड झालं. क्राईममध्ये जात नसती, हा क्राईम गुन्हेगाराला जातच नसती, त्याला ठेवा, धर्मच नसतो गुन्हेगाराला, त्याची मानसिकताच वेगळी असते. गुन्हेगार हा कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, पण तो करतो ना ते कृत्य फार भयानक करतो आणि त्याची शिक्षा त्याला मिळाली पाहिजे. तिथं बी थोडं कायद्याचा हात थोडं असं असं होत्यात काय आता ते पुरावे बिरावले लागलं पडी, तुम्हाला आतलं कळायचं नाही. पण जोपर्यंत कायद्यात काही कडक कलम येत नाहीत तोपर्यंत हा विषय मार्गी लागणार नाही, लोकांच्या मनात भीती दहशत बसणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.